ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण ऐकणार आहोत की मुंजा दोषाकरता किती वयाचे समजा मुलं पूजेला बोलवली जातात आणि मोठे मुलं का बोलवले जात नाहीत, याविषयी थोडक्यात जी आहेत शंका त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर मंडळी, प्रश्न आहे असा आहे की म्हणले महाराज, तुम्ही सांगतात की 12 वर्षाच्या आतील मुलांनाच जेवायला बोलवा. आता आमच्या इकडे सगळी मुलं 12 वर्षाच्या आतली भेटत नाहीत, मग काही मोठे म्हणले 13, 15चे, 16चे आहेत, त्यांचे लग्न झाले नाहीत. आता तुम्ही म्हणता मंडळी, अहो आता लग्न 30 वर्ष बिन 32 बी वर्ष झालेत लोकांचे, म्हणजे मुलांचे, तर लग्न होत नाहीत, म्हणजे ते मुंजा नाहीत ते. लग्न झालं नाही म्हणून ते मुंजा समजले जात नाहीत, लक्षात घ्या. मुंजा फक्त 12 वर्षाच्या आतील जी मुलं आहेत ते फक्त मुंजा म्हणून समजले जातात. आता काही जणांचं समजा 15-16ला बी लग्न झालं नाही, अगर काय ते तर मुंजा म्हणून म्हणताय. अविवाहित 40 वर्ष काय काय जणांचे लग्न झाले नाहीत, मरतात, अलीकडे मरतात. अविवाहित मेला, पण अविवाहित मेल्यानंतर, मृत्यू झाल्यानंतर त्या व्यक्तीचा दोष लागतो, हे मात्र खरं आहे. परंतु त्या दोषावर आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला 12 वर्षाच्या आतील मुलांनाच भोजन, वस्त्रदान या गोष्टी करावं लागतात. त्यापेक्षा मोठे मुलांना करता येत नाही, त्याचं पुण्यही तुम्हाला वाटता येणार नाही. का बरं? मी थोडं विस्तारित सांगतो, थोडक्यात तुम्हाला समजेल असं सांगतो <clears throat> की मुलं समजा बालक कधी म्हणतो आपण 12 वर्षाच्या आतील, 13-14लाही मुलांना समजा की शरीरामध्ये काही बदल होतात.
थोडक्यात सांगायचं म्हणजे शरीरामध्ये जी वीर्याची निर्मिती होते मुलांमध्ये आणि तसे मुलींमध्ये समजा पाळी येणं, मासिक पाळी सुरुवात होणं, अशा गोष्टी होतात. म्हणजे मुलींना पाळी आली की ती मुलगी आता म्हणजे कुमारिका, जे जास्त आपण स्त्रीच्या रूपामध्ये तिचं रूपांतर होतं. ती मुलगी अशी राहत नाही, बालिका राहत नाही ती. असं असतं ते. तसं मुलांच्या बाबतीत तेच आहे. आता खूप वेळा आपण मुलींना काही दोषाकरता आपण मुली, छोट्या मुली, तेही 12 वर्षाच्या आतल्या मुलींनाच भोजन वस्त्रदान करायला सांगत असतो, ते बुधवारी. तर त्यासुद्धा खाल्लीच लागते, ते मोठ्या मुली चालत नाही त्याला सुद्धा, कारण आपण त्यांची पूजा करतो. हे जी मुलं मी तुम्हाला या मुंजा दोषासाठी घरी बोलावून त्यांना भोजन द्या असं म्हणतो ना, हे जे मुलं असतात ना, मुलांवर म्हणजे कुठलेही त्यांच्यामध्ये समजा लहान असताना त्यांच्यात तसले वाईट विचार वगैरे काही तसं आलेलं नसतं, ते बालक असतात. आपण त्यांना देवाच्या रूपामध्ये बघत असतो, लहान असल्यामुळे नकळत असतात ते, आणि मोठ्या झाल्यानंतर त्यांना कळतं सगळ्या गोष्टी, म्हणून त्यांची पूजा केली जात नाही, करायची बी नसते. म्हणून लहान मुलं, 12 वर्षाच्या आतली मुलं आपल्याला मुंजा दोषासाठी घरी बोलावून त्यांना भोजन ह्या गोष्टी आपल्याला करावं लागतात. आता एक प्रश्न दुसरा एक आहे की मग तुम्ही असं म्हणतात मग मुंजा दोष, मग ते मोठे झालेले मेले मग त्यांचा कसं काय दोष लागतो? तर त्यांचा दोष जरूर लागतो. का लागतो? असे जे व्यक्ती असतात, समजा तारुण्यामध्ये त्यांनी सुरुवात केली आणि त्यामध्ये त्यांचा काही आजारामुळे, अपघातामुळे, काही कारणास्तव मृत्यू झाला, तर त्यांचे काही स्वप्न, काही इच्छा या गोष्टी असतात आणि त्या अधुरे राहतात, त्यांना मोक्ष भेटत नाही. तर त्यांचा जो अतृप्त आत्मा आहे तो आत्मा हा त्याच्या त्याच्या घरामध्ये भटकतो. जर त्या घरामध्ये त्याचं लग्न झालं नाही म्हणून त्याच्या भावाचं लग्न झालं पुढे भविष्यात, तर दोघा नवरा बायकोमध्ये भांडणं तयार करतो तो, कारण त्याला ते खपत नाही, कारण तो अहवेत असतो, लग्न झालेलं नसतं, त्याला पण वाटते बायको असावी होती, पण नाही झालं त्याचं, जेणेकरून त्याला त्याचं खपत नाही म्हणून नवरा बायकोमध्ये भांडणं निर्माण करतो, दोघांचं पटू देत नाही.
घरामध्ये त्रास करतो. म्हणून त्या व्यक्तीला तृप्ती मिळावी, त्याला समाधान मिळावं म्हणून आपण मुंजा दोषावर चैत्र महिन्यामध्ये आणि श्रावण महिन्यामधील जे शनिवार असतात त्या शनिवारी आपण ते पूजा, मुलांना जीव घालणं, शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करणं, मुंजाला पूजा करणं, अभिषेक घालणं, अशा गोष्टी करत असतो. आता खूप वेळा शहरामध्ये काही जणांना जमत नाही, त्यामुळं आपल्याकडे सांगितलेत की आज समजा की तुम्ही महाराज तुमच्याकडे मुंजा असेल, पिंपळाचं झाड असेल तर आमच्याकडून ती पूजा करा, त्याही गोष्टी करतो आपण. पण शक्यतो तुमच्या तुम्ही केलेलं बरं राहतं. शेवटी पर्याय म्हणून आपण करूया, दुसऱ्याकडे पर्याय नाही म्हणून. तर मंडळी, थोडक्यात तुम्हाला लक्षात आलंच असेल की मुंजा म्हणून जी मुलं निवडायची ती 12 वर्षाच्या आतलीच निवडावी. मोठी मुलं निवडू नयेत, त्यांची पूजा केली जात नाही, त्यांची पूजा करू नये. जरी लग्न झालं नाही म्हणून तो मुंजा नसतो, एवढं लक्षात ठेवा. अविवाहित व्यक्ती तो. मुंजामध्ये तुम्हाला थोडक्यात सांगितलंच की त्याची शरीरामध्ये वीर्याची निर्मिती झाली नाही असे मुलं, लक्षात आलं? तर असो, आपला जास्त वेळ घेत नाही. थोडक्यात आज हा कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.